नमस्कार. काशेवाडी, भवानीपेठ, लोहियानगर या भागातील तरुण तरुणींसाठी दहावी बारावी जे पास झालेले मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी मास मुव्हमेंट संघटना तसेच प्रथम इन्फोटेक फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने या मुला मुलींसाठी करिअर अकॅडमी एक आम्ही सुरू केलेलं आहे. त्याची नोंदणी आता या ठिकाणी सुरू आहे काशेवाडी भवानीपेठमध्ये. तर लवकरात लवकर या ठिकाणी येऊन किंवा फोनवरती संपर्क साधून आपलं नाव नोंदणी करा. याच्यामध्ये डिजिटल मार्केटिंग असेल, इंटरनेट असेल, कम्प्युटरची ओळख, इंग्रजी टायपिंग वगैरे, तसंच communication skill, teamwork, self motivation अशा भरपूर काही यामध्ये बाबी आहेत. तरी लवकरात लवकर भवानीपेठ काशेवाडी या ठिकाणी येऊन नाव नोंदणी करावे. नाव नोंदणी सुरू आहे. लवकरात लवकर फुल जर झाले तर येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पुढे उपलब्धता नसेल तर या अनुषंगाने सिंधुताई शेलार या ऑफिसमध्ये राहणार आहेत, यांच्याशीही संपर्क साधू साधू शकता. धन्यवाद.
मी सिंधू शेलार, मास मुव्हमेंट संघटना महाराष्ट्र अध्यक्ष. आपण जो क्लास घेतोय, बऱ्याच फॅमिलीला, कुटुंबांना फी भरता येत नाही. मग आपण मास मुव्हमेंट संघटनाच्या माध्यमातून हे क्लासचं आपण जे राबव राबवण्यात येणार आहे, तर ह्याचं उद्घाटन संडेला आहे, म्हणजे रविवारी, आणि नाव नोंदणी चालू आहे. सोमवारपासून क्लास चालू होणार आहे. तर ह्याची सग सगळ्यांनी जास्तीत जास्त नोंद घ्यावी आणि ऑफिसला यावं. राजीव गांधी हाऊसिंग सोसायटीच्या खालीच आपलं अठरा नंबर शॉप आहे, तिथं येऊन आपलं नाव नोंदवावं. अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत त्यांना हा क्लासचा लाभ घेता येईल. ज्यांना कुणी ज्यांना कुणाला असं काय अडचण वाटली, किरण कांबळे, सिंधू शेलार, पप्पू परदेशी यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं नाव नोंदवून घ्यावे आणि याचा लाभ घ्यावा जास्तीत जास्त. धन्यवाद.